तर झालेली माझी इथली पूजा. मस्त देवांजवळ दोन फळं ठेवलीत, वेण्या काल आणलेले यांनी तीन, त्यातले एक इथं ठेवले. मस्त अभिषेक करून दिवा वगैरे घासून पूजा केले. आता नंतर येतं गुरुवारची पूजा मांडायची. हो, गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान मस्त नवीन बेडशीट टाकलेले आहे, नवीन बेडशीट आणलेली आहे. आईनी सुद्धा टाकले, मी सुद्धा नवीनच टाकले. आणि आता गौरांची आंघोळ करून घेते. सगळं झालं आहे, म्हणजे लादी, झाडू, भांडी, गौरांचा नाश्ता, गौरांशला आता आंघोळ करून घेते. सगळं जमा केलं आहे आणि आता मग गुरुवारचं पूजा मांडायला घेते. आणि ही साडी लावलेली आहे मी अशी, कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर घाईघाई झाले, वाजले ते म्हणजे साडे दहाला पाच मिनटं बाकी आहे आणि गुरुवार मांडता मांडता खूप टाईम जातो, त्याच्यामुळे आता पटापट मांडायला घेते. सगळं जमवलेलं आहे ते आता एका जागी आणून ठेवते आणि पहिला गौरांची आंघोळ करते आणि मग करते. गौरांची आंघोळ व्हायला काय पाच मिनटं लागतात, पाच मिनटात गौरांची आंघोळ होते. तर पहिला बोललो त्याची आंघोळ करून घेते, म्हणजे दुसरे कामं करायला मी मोकळे. चलो, बादली भरलेली असेल. असा हा टिपू आहे एवढा मोठा, तो घेतो आम्ही, कारण मग याच्यावर सगळं बसतं. आणि गेल्या वर्षी आणलेला प्लॅस्टिक आहे, तर हा टाकून मग त्याच्यावर कपडा अंथरणार आहे मी. असा टाकायचा आणि त्याच्यावर मग लाल कपडा अंथरायचा मस्त. हात जोडून बोल गौरांग, नीट बोल.
गणपती बाबा गुरु रामा गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु गणपती बाबा मोरया मंगलमूर्ती मोरया मुनी जय.
गुरुर ब्रह्मा. बघ किती गाई नाटक केलंय नाटक. महालक्ष्मी माते की. बस ना, का आपटतोय का आता, डोकं फोडतंय. जा चल, इथं माझे सगळे तयार झाले. आता इथं मांडायला घेते पूजा.
मी
जा, तू नको मांडू बाबा, मला मांडू दे पटापट. जा
मी माझे.
जावा चल.
श्री महालक्ष्मी व्रताच्या कथा पर्वाची कहाणी. सर्व भक्तांना श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा पर्वाची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भक्तांच्या ठिकाणी ती स्वयंशक्ती पूर्ण शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती ऐकी स्मृती राहते. श्री माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार केला सर्व कार्यात यश मिळते. सोने कमळ महा स्वर्गात महालक्ष्मी, गोलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी राजेश्वरी, चंदनानी चंद्रा, चंपकनी गिरजा, पद्मानी पद्मा, मालतीनी मालती, कुंदनी कुंदवती, केतकीनी सुशीला, कदंबानी कदंबाला, राजप्रसादिनी लक्ष्मी, गुरु गुरु लक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मीची ओळखली जाते. अशा सर्वांच्या प्रकारे पूजा सर्व व्रताची लक्ष्मी महालक्ष्मीची ही कहाणी आहे कहाणी आहे.
तर माझी अशा प्रकारे सगळी पूजा झालेली आहे. तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा मी बरोबर केली का चूक केली. माझ्या परीने मी केलेले आहे. आणि आता आरती घेणार आहे. सगळं झालेलं आहे, पोथी वगैरे वाचून छान पूजा झालेली आहे माझी. आणि आता आरतीला सुरुवात करते. महालक्ष्मीची आरती घेते मी, तर तिला आता सुरुवात करूया.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, रसती व्यापक रूपे पुष्पलक्ष्मी. जय देवी जय देवी सर्व सुरवासिनी सुरवर्धनी माता, सुरहर वरदायिनी मुरहर कांता, कमलाकर लक्ष्मी जन्मविदाता, सरस्वती भूधरण फुले मुदाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, लसती व्यापक रूपे पुष्पलक्ष्मी. जय देवी जय देवी मातुली सदा केशकल चरणी, झलके हाटक वाटिकी मुकुटपाणी, माणिक रत्ना मृगनयनी, शशकर्णा राजसमदना जय. चला असेच चाललेले आहे. केससुद्धा म्हणजे विंचारायला टाईम नाही, असेच सोडले, असेच बांधलेत आणि निघाले स्कूलला सोडायला. आणि मस्त पूजा केलेली आहे, खूप मस्त वाटलं. पण त्याच्या अगोदर गौरांशने काहीतरी केलं कारनामा, तर त्याच्यामुळं जरा डोकं मॅड झाले. तर आता हाय जरा तिला आईने शिरा बनवलेला प्रसादाला, तर त्याला डब्याला सुद्धा दिलेला आहे, तर तो खाईल. आता आई जेवणाचं बघता तर त्याला सोडून जाते आणि मग मी घरी जाऊन जेवणार. खूप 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 घाई झाली, पण छान पूजा झाली. चला तुम्हाला मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारातल्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आलेले आहे सोडून गौरांशला. स्वातीताईंना मस्त पानं सुद्धा जमा करून दिले आणि आता जेवण घेते खिचडी भात आणि मुगाची भाजी मस्तपैकी. हा, आता जेवते पहिला. तिकडून तिकडचं झालं, आता चिकन लेग पीसवाल्याकडे गेले, घाटकोपरला गेले. आता इथं संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे. मी टाकते मेथीची भाजी, आई बनवतात काय
डाळ.
डाळ टाकतात. हा, डाळ टाकतात, मग टाकते छोले.
लसूण टाकलंय लसूण जरासा.
नंदिनी वहिनी आलेले आहेत आमच्या इथं मस्त पाया पडायला.
साडी सोडली.
आ, पडा पडा.
हा, आता सोड.
कसे सजवले, चांगले आहे का?
मस्त एकदम भारी आहे ना.
अहो नथच नव्हती भेटली.
आता बघ, आता काढ फोटो.
हम्म. बघा इकडं. हा ना. मी आणलेली ती घातले मग ती नथ.
लय भारी वाटते.
हा, माझ्या याच्यात जात नाही नाकात.
हम्म. तू घालायसाठी आणली होतीस.
हा, मग ती जात नाही. बोल जाऊ दे चल, इथं देवीला झाली. कारण गेल्या वर्षीची नथ कुठं गेले काय माहिती, भेटतच नाही नथ.
काय?
मग ती माझी लावली मी आणलेल्या त्या दोन, नाहीतरी ती जात नाही माझ्या नाकात.
हा हा. ते हळद मी
काय बोलतो मग मी काय?
हा काय
सोडलाय ना, म्हणजे कुणी सोडला हळद मी सोडले त्याच्यावरती. कोरी रांगोळी नाही घालायची देवाला कधी. हा, म्हणून हळद पिंजर सोडले तर तुम्ही कुणी हा सोडले
मी बोलते गौराजने सोडले का, मी आता बोलणार होते गौराजने टाकले असेल.
त्याचं मी सोडली तिथं.
चलो तर रात्रीच्या वाजलेले आहेत पावणे आठ आणि मी साडी सोडली बाबा, एकदम टोचत होती म्हणजे ती थोडी, तरी पण ठेवली. आता पावणे आठ वाजले, आता जेवणसुद्धा झालेलं मस्त. वरण भात, आज भातच खाल्लं, गौरांनी पण थोडंसं भात खाल्लं. आता नंतर परत भरवेल. आता आई उपवास सोडतील. वरण भात, छोलेची भाजी, मेथीची भाजी आणि दुपारीची मुगाची भाजीसुद्धा आहे. तर असं सगळं आहे जेवण आजचं. नैवेद्य वगैरे दाखवलं, जेवलो मस्त, पोती वगैरे वाचली, संध्याकाळची आरती केली, थोडासा गौरांचा अभ्यास घेतला इथं. आता पळाला तो. आता हे सगळं पसारा केला त्याने, ते भरते. हे तर रात्री दहा वाजता येते. दुपारपासून काय तो थोडासा व्लॉग घेतला तेवढाच क्लिप, त्यानंतर काय घ्यायला भेटलीच नाही मला. आता हे दहा वाजता येतं तर तेव्हा काय घेणार मी असं. तर आता जरा गौरांशला बघते बाहेर.
कुठं गेलाय तो. आईला सुद्धा फोन करते, पन्नूला फोन करते. फोनवर आपलं टाइमपास करत राहते. आईंचा सुद्धा फोन आलाय कोणाचा तरी, तर त्या बोलत बसल्यात. आता थोड्या वेळात उपास तो तर सोडून घेते. तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता वाजलेत ते म्हणजे किती,
घड्याळान वाजले साडे गो बारा.
दहा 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 वाजलेत आणि गौरांश झोपलेला आहे, म्हणजे झोपलेला.
झोपला?
आता बेड घेतले बघा, झोप मगाशी झोपलेला आणि
मच्छर मारतोय म्हणजे झोपला. जाऊ दे, मच्छर चावत आहेत म्हणजे त्याला त्रास होत असेल म्हणून तो मच्छर मारतो.
आणि आता मी त्याला उठवलं जरा आणि नाईट सूट जरा कपडे बिपडे हातपाय धुतले आणि नाईट सूट घातला त्याला.
बघ मच्छर आहेत म्हणाली, मारतोय तो म्हणजे
आणि आता बोललो झोप. तर आता काय चाललंय बघ.
मच्छर मारतोय, मच्छर आहेत.
ए दरवाजा उघडू, खिडकी उघडून बंद कर, खिडकी बंद कर,
त्याला ना मी मारलं.
खिडकी बंद कर, अरे बंद कर. आणि तू झोप चल आता लवकर.
कोण जेवायला राहिले का?
कोण नाही, तुम्हीच होते. आय
पकड लवकर.
बाप्पा, मी म्हाताऱ्याला मारलं.
जेवतो का वॉटरमेलन खाताय आमच्यासोबत?
होतो मी.
हा मग चल. आता झोपलेला बघा कसा असली झोप.
अय्यो, अरे मी येऊ नाही खाली. मला कापून देतो.
पप्पा, मी मच्छरला मारलं.
याला पण द्या, येऊ पण आलाय खायला.
हा
मी मच्छरला मारलं.
अरे ते बघ, ते बघ काय.
बस इथं खाली बस, खाली बस. इथं कापून ठेव, मी मीठ आणते,
मच्छरधारीने मच्छर मच्छरधारीने मच्छरला मारलं
हम्म.
सकाळी मी रशीन दिवा बांधायला.
मी.
हम्म.
मीठ आणते मी. थांब.
काय केलं?
अकरा वाजलेले आहेत तरी आंघोळीला गेले नाही अजून. आणि कधी झोपायचं काय माहिती बाबा. मला आता खूप झोप आले डेंजरवाली. गौरांश तर झोपलेला आहे. मी तर चालेल बाबा आता झोपायला. हे काय अजून आंघोळीला गेले नाहीत. आंघोळ करणार रोज रात्री, आंघोळ करणार आणि मग झोपणार, अशी सवय आहे यांची. इकडं माझी पूजा दिवा तर रात्रभर चालू असणार आहे. तर आता मी सुद्धा झोपते. चला आजच्या व्लॉगमध्ये जर एवढाच, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.